होय, मी शिवबा बोलतोय. माझा जन्म द्वितीय शके 1551 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी किल्ले शिवनेरीवर चारित्र्य संपन्न, गुणवान, कणखर अशा आईमासाहेब जिजाऊ व वडील शहाजीराजे भोसले यांच्या पोटी माझा जन्म झाला. आज मी तुमच्याशी हितगुज साधणार आहे. माझ्या बालपणी आऊंनी मला रामायण, महाभारत यातील राम, कृष्ण, भीम, अर्जुन या वीरांच्या शौर्याच्या कथा सांगून माझ्यावर चांगले संस्कार केले. युद्धनीती, विविध विद्या व कला यांचा परिचय मला वयाच्या 12व्या वर्षापर्यंत आबासाहेबांनी करून दिला. नाहीतर आजच्या आया बाळ रडायला लागले की लगेच त्याच्या हातात मोबाईल देतात. खरं तर तिने बाळाला जवळ धरून गोष्टी सांगायला आहेत. आई टीव्हीवरील मालिकात गर्क तर बाबा लॅपटॉपवर व्यस्त आहेत. त्यांच्याकडे वेळच नाही मुलांना देण्यासाठी. मी बालपणी डोंगरकडे कपारी सवंगड्यांसोबत हिंडलो, फिरलो, बावरलो व त्यांच्यासोबत फिरताना निरनिराळ्या प्राणी पक्ष्यांचे आवाज काढायला आणि ओळखायला शिकलो. याशिवाय त्यांच्यासोबत तलवारबाजी, दांडपट्टा, लपंडाव आणि कुस्ती असे अनेक खेळ खेळलो. नाहीतर आजची मुले टीव्ही समोर तासन तास बसून राहतात. ही तरुण पिढी निसर्गापासून दूर जात आहे. खरं तर आता वेळ आली आहे निसर्गाकडे जाण्याची, देशासाठी जास्तीत जास्त पदके आणण्याची. माझे थोरले दादासाहेब म्हणजेच संभाजीराजांना घेऊन आबासाहेबांना बंगळुरूला जावे लागले. जाताना पुण्याची जहागिरीची जबाबदारी आऊसाहेबांवर आणि माझ्यावर सोपवली. तेव्हा मी अवघ्या 14 वर्षाचा होतो. गाढवाचे नांगर फिरवलेल्या पुण्यात आऊसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सोन्याचा नांगर फिरवला. एप्रिल 1645 उन्हाळ्याचे दिवस होते. मी माझ्या सवंगड्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात आलो आणि म्हणालो, गड्यांनो, सुलतानांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्यांच्या ओंजळीने आपण पाणी का प्यावे? यात मला मुळीच आनंद वाटत नाही. किती दिवस आपण ही गुलामगिरी सहन करावी आणि किती दिवस आपणच आपल्या बांधवांचे रक्त सांडायचे? मी त्यांना माझा मनोगत सांगितला आणि सवंगड्यांसोबत वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रात्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की. नमो पार्वती पते, हर हर.